शेतकरी बांधवांनो, आम्ही आलेलो आहेत विटा या गावामध्ये 21 शुगर्स युनिट क्रमांक 2 सायखेडा व्यवस्थापनाच्या मार्गदर्शनाखाली जे आहे ते ह्या प्लॉट व्हिजिट जे आहे ते होत आहेत. आमचे मुख्य शेतकी अधिकारी आदरणीय गर्दे साहेब आहेत, आमचे व्हाईस चेअरमन आदरणीय देशमुख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांना कीड रोग अन्नद्रव्य व्यवस्थापनासाठी आमची टीम इथं उपस्थित आहे. आमचे ऊस पुरवठा अधिकारी कदम साहेब आहेत, राठोडजी आहेत, शिंदेजी आहेत. तर आता इथं निरीक्षणं आम्ही घेतली. फुले ऊस 15012चा हा प्लॉट आहे आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जर हे पाहिलं आपण सगळ्यांनी पानांच्या खाली तर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आउटब्रेक जो काही झालेला तो आहे तो पांढऱ्या माशीचा आउटब्रेक झालेला आहे. तर शेतकरी महोदय आहेत इथं, त्यांच्याशी आपण चर्चा करू थोडंसं अलीकडे या की काय निरीक्षण आहे इथं, कशामुळे हे जे आहे ते इथं प्रॉब्लेम आलेला.
उलट धरते.
साहेब, तुमचं पूर्ण नाव सांगा आणि गावाचं नाव सांगा.
रामेश्वर संभाजी भोसले, विटा खुर्द, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी.
आता ही जी तुमचं रान आहे तर जमीन निचरेची आहे का पाणी साचून ठेवणारी जमीन आहे?
जमिनीचा निचरा होत नाही सर, पाणी पाणी साचून
जमिनीचा निचरा होत नाही, या रानात पाणी साचून राहत आहे. तर काय होत असेल बाबा, पाणी साचून राहिल्यामुळं काय अडचणी येत असतील खाली?
सर, त्याच्या मुळा डेव्हलप होत नसेल कदाचित आणि त्याच्यामुळे थोडं हे आणि ह्या जातीवर
पीक जे आहे ते मुळ्या अशक्त झाल्यामुळं, पाणी साचून राहिल्यामुळं मुळ्या अशक्त झाल्या, त्यांचा अपटेक बंद झाला. अपटेक बंद झाला म्हणजे न्यूट्रिएंट त्याला भेटना गेले आणि न्यूट्रिएंट न भेटल्यामुळं पीक जे आहे ते रोगाला बळी पडलं, किडीला बळी पडलं. आता मला सांगा, ह्या पानांच्या बाजूला आपल्याला काळी पावडर ग्रोथ दिसाली का मामा? तुम्हाला काय निरीक्षण आहे तुमची, दिसाली का?
दिसायली की दिसायली. दिसायली काळी पावडर.
काय असेल ही काळी पावडर, कुणी आणून टाकली असेल इथे, कुठून आली असेल ही काळी पावडर? तर शेतकरी बांधवांनो, ही काळी पावडर जी यायचं प्रमुख कारण म्हणजे पांढरी माशी ही पानातलं रसशोषण करत असते. आपल्या पानामध्ये जे आहे ते जे काही अन्नद्रव्य तयार करायचं काम हे पानं तयार करत असतात आणि हे झाडामध्ये तयार झालेलं जे काही अन्नद्रव्य आहे हे शर्करेच्या रूपामध्ये असतं आणि ह्या किडीनं, पांढऱ्या माशीनं इथं पान पंक्चर केल्यामुळं, तिथं सोंड खुपसल्यामुळं तिथून काय यायला बाहेर, अन्नरस साखरेच्या स्वरूपातला बाहेर यायला आणि ह्याच्यावर जे आहे ते हवेतली बुरशी वाढायला चालू झाली, म्हणून ही पानं सगळी काळे पाहायला झालं.
अन्नरस
आपण जर प्लॉट जर व्यवस्थित बघितला तर सगळं जे आहे ते इथं कॅनोपी जर आपण ह्या इथल्या ऊसाची जर बघितली, वाळल्यासारखं दिसायली की नाही, पूर्ण पानं हे वाळलेले आहेत आणि ह्याच्यामुळं इथं अन्नद्रव्य म्हणजे तयार करायचं काम, फोटोसिंथेसिस व्हायचं काम जे आहे ते इथं बाधा निर्माण झालेली आणि ह्याच्यामुळं आपल्या उत्पादनामध्ये जे आहे ते घट येते.
वाळल्यासारखं.
हे जर होऊ द्यायचं नसेल तर सगळ्यात महत्त्वाचं जसं यांनी सांगितलं तसं रानामध्ये निचरा जे आहे ते झाला पाहिजे, ह्याच्यासाठी काळजी घ्या. आणि दुसरा महत्त्वाचा विषय, ह्याला जर कंट्रोल आपल्याला करायचा असेल तर इमिडाक्लोप्रिड नावाचं जे काही कीटकनाशक आहे 1 ते 2 मिली प्रति 1 लिटर पाणी याप्रमाणे, किंवा काही शेतकऱ्यांना लेबल क्लेम नसलं तरी सुद्धा थायामेथॉक्झाम नावाचं 25% जे काही व्हेटेबल ग्रॅन्युल असलेलं हे निओनिकोटोनाइड ग्रुपमधलं असे रिसर्च सुद्धा काही विद्यापीठाचे आहेत की त्याची इफिशियन्सी ही जबरदस्त आहे ह्या पांढऱ्या माशीवर.
इकडे शेतकरी खाल्ले खाल्ले
तर त्याचा सुद्धा वापर जे आहे ते 80 ग्राम प्रति 1 एकर याप्रमाणे जर आपण केला तर 100% ह्या किडीचं जे आहे ते व्यवस्थापन आपण तिथं करू शकतो आणि आपल्या ऊस पिकाचा जो आहे तो तिथं बचाव आपण करू शकतो. तर 21 शुगर्स युनिट क्रमांक 2च्या व्यवस्थापनाच्या माध्यमातून ही अशा पद्धतीची जनजागृती आहे. ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये हा प्रॉब्लेम आहे त्यांनी निश्चित जे आहे ते आपण आपलं ऊस पीक वाचवण्यासाठी सांगितलेल्या प्रमाणे जे आहे ते फवारणी आपण घ्याव्यात.